तोपर्यंत बॅनर काढायला घे वरचे.
कौन सा बैनर? काय के लिए बैनर लगा? बैनर इलीगल है क्या सर? बहुत शहर में बैनर लगेला है, एक ही बैनर आपकी एक सीएम साहब का बैनर लगा, इसके लिए आप निकाल रहे हो?
ठीक है, हम लोग रोज निकाल रहे हैं. जा काढायला घे, जा ते.
भाई एक मिनट रुक जा, क्या सीएम साहब का बैनर लगा इसके लिए निकाल रहे हो? क्या प्रॉब्लम है आपको बैनर से?
क्या बैनर से क्या तकलीफ है?
बैनर से क्या प्रॉब्लम? बैनर क्यों निकालने का?
बैनर से तकलीफ क्या हो रही है?
बैनर पूरे शहर में लगा ना सर, बैनर निकाल लेंगे.
हम लोग निकालेंगे ना, हम अपने हाथ से निकालेंगे.
आप बोल रुक जा भाई, रुक जा, बैनर मत निकालने जाओ सर.
ए बाबा रुक, नहीं आम्ही काढू.
देखो मैं क्या बोल रहा हूँ, बैनर मत, कौन सा बैनर निकाले आप?
हो साहेब, आम्ही काढणार,
हा मग घ्या, काढायला घ्या.
हाँ निकाल दे, निकाल दे, हम बैनर निकाल दे.
आम्ही काढणार, आम्ही काढणार.
सीएम सीएम साहब का फोटो इसके लिए बैनर निकालने का नहीं, लेकिन सीएम का फोटो इसके लिए बैनर निकालने का क्या सर?
हा नाही नाही, आम्ही काढणार, आम्ही लावला, आम्ही काढणार.
बैनर तो पूरे शहर में लगा है ना सर, बैनर से क्या प्रॉब्लम?
अरे शहर, पूरे शहर के बैनर निकाल रहे हैं हम लोग. बैनर निकालने में क्या प्रॉब्लम है आपको?
तो निकालने का. अरे लेकिन बैनर ये क्यों निकालने का? बैनर से क्या प्रॉब्लम है?
ए जा ना बाबा, तुला सांगितलं ना, कळत नाही का तुम्हाला?
किधर जा रहा भाई?
हाँ,
हाँ किधर जा रहा है? कौन सा बैनर निकालने का सर?
ये आगे के सब निकाल दो ना. वो
ये बैनर निकालने का ना, ये बैनर से तकलीफ है ना आपको, ये वाले बैनर से
ना घ्या बाजूला, घ्या बाजूला पहिले, घ्या याला बाजूला.
बैनर क्यों निकालने है? लेकिन
ए चल निकाल, चल एकदम आराम आराम से निकाल के बाजू में रख देना उसको.
नहीं सर, बैनर से क्या प्रॉब्लम मेरे को ये तो बताओ आप.
बैनर से प्रॉब्लम है तो हम लोग को कार्रवाई करते वक्त बैनर बीच में नहीं आना चाहिए, और क्या प्रॉब्लम रहेगा?
अरे तो जब कार्रवाई कर, रुक जा जरा, बात हो रहा है ना, साहब बात कर रहे हैं, आप एक मिनट पूछ लो उनसे. अगर जो बोलते लीगल से बात हो जाएगा तो आप लोग खुद निकालेंगे, आप कर लो ना फिर, हम कहाँ मना कर रहे हैं? हम लोग निकालने थोड़ी मना कर रहे हैं सर.
आप बात करो ना, मेरे को तो ऑर्डर है ऑलरेडी.
हमारा बात हुआ, देखो अभी बात हुआ है, उनको मैंने ऑर्डर का कॉपी भी भेजा, आप लगाइए ना सर, मैंने उनको भेजा है, उन्होंने
लगाओ फोन लगाओ, मुझे ऑलरेडी ऑर्डर है, वही तो मैं बता रहा हूँ.
तो आपको मॉर्निंग का ऑर्डर है, उन्होंने देखा नहीं कोर्ट का ऑर्डर, उनकी बात हुई है, टीएमसी से बात कर रहे लीगल टीम से वो, और बैनर निकालने हम लोग निकाल लेंगे बैनर.
आप फोन लगाओ,
हाँ बैनर निकालेंगे ना हम लोग.
निकालो फिर, आप आप निकालो,
हाँ सर हो जाना ना आपका कंफर्म तो होने दो.
निकालो ना आप.
हाँ
कौन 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 बना के देगा? इधर पचास वॉचमैन कौन ला- कौन ला-
तो निकाल लेना. ए अरे रुक जाना जरा, दो मिनट निकाल लेना हम.
बैनर से ही परेशानी है और कुछ नहीं.
शिंदे साहब से परेशानी है, शिवसेना से परेशानी है. ए उसको बोलना जरा रुक जा दो मिनट, हम लोग निकाल लेना, काय के लिए परेशान हो रहे? ए बेटा ए हम लोग निकाल लेना, दो मिनट रुक जा जरा, दो मिनट रुक जा, हम लोग निकाल रहे हैं.
आज तक इसका मिला नहीं है, सालों हो गए रोड बने हुए.
तो उसको बात एक बार हो जाए तो फिर अपन लोग कर लेते ना हम लोग.
परत नोटीस द्यायला पाहिजे होती की आम्ही नाही.
नाही, प्रत्यक्ष त्यांना बोलवलं नाही, प्रत्यक्ष जागेवर जाऊन माननीय उपायुक्त साहेब यांनी त्यांना समजून अं, समज दिलेली होती.
म्हणजे ह्यांच्याशी
स- एक
त्यांना वारंवार हो
बोललेले
एक मिनिट, तुम्ही तुम्ही
बोललेले होते.
कोणी नाही बोललेलं साहेब, खोटं बोलायचं नाही.
त्यांनी सांगितलं आवाज आवाज वाढवायचा नाही, आवाज वाढवायचा नाही येते.
आवाज नाही, नाही नाही तुम्ही.
जे काय बोलायचं आहे ते आपण
मी इथं तुमच्यासाठी नाही आलेलो आहे. मी तुम्हाला सांगतो पहिला, मी इथं एकनाथ शिंदे साहेबांचं जे बॅनर तुम्ही म्हणजे कारवाई दुसरी जगह चालू असताना तुम्ही जे एकनाथ शिंदे साहेबांचं आमचे आदरणीय त्यांचा तुम्ही बॅनर एक चुकीच्या पद्धतीने फेकून दिलेला आहे. म्हणजे त्या या इथल्या आमदाराने ते असं म्हणजे अं, सूडभावनेतून ते तिथं फेकून द्यायला लावला का? असे आदेश दिलेत का त्यांनी
तसा
तुम्हाला आमदारांनी दिले का आधी साहेब?
तुम्हाला?
तसा काही प्रकार
मग तुम्ही ते ते तुम्हा- तुम्ही एवढा तुम्ही या बॅनर
मग तुम्ही तो कटवाल तोडायला तुम्हाला एवढं टाइम होत नाही. ते आकार मालिकी बिल्डिंग.
अधिकारी बोलवा जरा, वो अधिकारी को बुलाओ ना.
काढा, बॅनर काढा हे बोललो कितपत योग्य आहे?
जे काही
नाही, ते- त्यांना बोलवा.
यापुढे बॅनर काढताना प्रिकॉशन घेतलं जाईल, असा प्रकार होणार नाही याची पाहिजे खात्री
आप बोलिए, सॉरी बोलो, बोलो कि मुझसे
हात जोडून बोल, हात जोडून.
आधी साहेबांची माफी माग.
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा बॅनर त्या प्रवेशद्वारावर लागला होता, तरी कारवाई करतेवेळी आमच्या लेबर्सकडून चुकीने तो बॅनर खाली उत- हे पडला गेला. तर ह्याच्या इथून पुढे असं कुठलंही कृत्य घडणार नाही आणि याची शिंदे साहेबांची मी माफी मागतो, सर्व शिवसेना सैनिकांची मी माफी मागतो.
ओके.
विद्यमान उपमुख्यमंत्री यांचा बॅनर वाढ त्या बॅनर कुठेतरी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून फाडला घेण्यात आला. तुम्ही अधिकाऱ्याला जाब विचारला आहे, कुठेतरी माफी तुम्ही लिहून घेतलेली आहे, काय एकंदरीत ते प्रकार होता?
आज आम्ही मुंब्रा प्रभाग समितीमध्ये आलो होतो. काल आमचे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांचा जो काल बॅनर एक चुकीच्या पद्धतीने पाडला गेला, तर त्यासाठी आमचे सं संपूर्ण शिवसेना, राष्ट्रवादी अजितदादा गट आणि भाजप यांच्यामध्ये एक तीव्र संताप होता आणि तो संताप त्यासाठी आम्ही सं सर्व आम्ही पदाधिकारी प्रभाग समितीमध्ये आलो होतो की कशा पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने जर माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा जर अपमान करत असाल तर तो आम्ही सहन करणार नाही. तर त्या संदर्भात आम्ही त्यांना विचारणा केली असता त्यांनी त्या संदर्भात सांगितलं की ही अनावधान जे जे काय झालेलं आहे ते अनावधानाने झालेलं आहे. कोणत्याही प्रकारे आम्ही म्हणजे जाणून बुजून हे अपमान करण्याचा आमचा कोणतीही भावना नव्हती किंवा कोणताही उद्देश नव्हता. तर त्यासाठी त्यांनी माफीनामा लिहून दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की यापुढे कोणतेही बॅनर काढताना किंवा बॅनर हे करत असताना, कारवाई करत असताना कोणत्याही म्हणजे पदाधिकाऱ्याचा किंवा कोणत्याही राजकीय नेत्याचा अपमान होणार नाही या संदर्भात आम्ही काळजी घेणार. तर या संदर्भात त्यांनी तशा पद्धतीचं न माफीपत्र लिहून दिलेलं आहे आणि तशा प्रकारे त्यांनी माफीसुद्धा मागितलेली आहे की यापुढे कोणत्याही प्रकारे असं एकनाथ शिंदे साहेबांची किंवा इतर कुठल्याही पदाधिकाऱ्याचा अपमान होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ.
तुम्ही जेव्हा आलाय तुम्ही महायुतीच्या स्टाईलने त्याला अधिकाऱ्याला जाब विचारलेला आहे, कुठेतरी अधिकारीमध्ये दहशत तुम्ही निर्माण केलेली आहे का ज्या पद्धतीने तुम्ही
दहशत निर्माण करण्याचा प्रश्नच नाही. ही शिवसेना स्टाईल आहे, ह्या स्टाईलने आम्ही आलो होतो आणि त्या स्टाईलने आम्ही त्यांना प्रश्न विचारलेला आहे आणि त्या आमची जी जे आमचा जो प्रश्न होता त्या प्रश्नाला आम्हाला उत्तर मिळालेलं आहे.
तुम्ही एक अजून प्रश्न त्याला विचारला आहे की जे आमदार आहे जितेंद्र आव्हाड हे तुम्हाला पैसे देतात का? तुम्ही अशा पद्धतीने वक्तव्य तुम्ही केलेलं आहे.
मी मी असा मी अशा पद्धतीचा प्रश्न विचारलेला नव्हता, कार्यकर्त्यांमधून कोणीतरी विचारलेला होता, पण त्या बाबतीत तसं तो काय प्रश्नच नाही, तो काय विषयच नव्हता तिथे.
दादा, तुम्ही कमानावरती बी आक्षेप घेतलेला आहे, ज्या ज्यामध्ये आमदार जितेंद्र आव्हाड यांचं नाव आहे, ते कमान काढण्यात तुम्ही सांगितलं.
हा, कमान काढायला सांगितले, कमानीवरची नावं काढायला सांगितले. महानगरपालिकेमध्ये तसा महासभेत ठराव झालेला आहे की कोणत्याही प्रकारच्या महा महानगरपालिका हद्दीमध्ये कमानी बनवण्यात येणार नाही आणि अशा पद्धतीच्या कमानी बांधून स्वतःची प्रसिद्धी करण्याचा म्हणजे आणि श्रेय घेण्याचं काम यापूर्वीपासून या विधानसभेत झालेलं आहे, कळवा मुंब्रा विधानसभेत, आणि त्या पद्धतीने पुढं चालूच आहे. तर अशा पद्धतीचं जे चुकीच्या पद्धतीने म्हणजे महानगरपालिकेची कामं असताना जर आमदार त्याच्यावर बोर्ड लावत असेल, स्वतःचं नाव प्रसिद्धी करून घेत असेल, तर ते चुकीचं आहे आणि ते आम्ही होऊ देणार नाही. आम्ही त्यांना जाब विचारलेला आहे की यापुढे आम्हाला आठ दिवसात तुम्ही उत्तर दिलं नाही आणि उत्तर दिल्यानंतर जर त्या त्याच्यावर ज्या पद्धतीने कारवाई व्हायला पाहिजे, जे जी काय प्रोसेस असेल त्या प्रोसेसप्रमाणे जर कारवाई झाली नाही तर आम आम्ही इथे आम्ही धरणं आंदोलन करणार.
अ, ज्या ठिकाणी हॉल होते त्या ठिकाणी लागूनच ढाबाही होता, त्या ढाब्यावर सुद्धा कारवाई झालेली नाही आहे. तुम्ही आता अ, सहाय्यक आयुक्त आहे, त्यांना पण जाब विचारलेलं, काय सांगा?
त्याला जोडून असं आहे की तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून नगरसेवक आहात, तुम्हाला कुठेतरी तुम्हाला कल्पना देण्याची गरज होती याच्यामध्ये?
नाही नाही, कल्पना देण्याची गरज नाही आहे. ठीक आहे, आता आम्ही सध्या नगरसेवक नाहीत, आता आता आम्ही माजी नगरसेवक आहोत.
हं, गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही महापालिकेत आहात.
हां हां ठीक आहे, महापालिकेत आहे, पण आता सध्या आम्ही नगरसेवक नाही आहोत ना, आम्हाला कल्पना देण्याचा महापालिकेचा काही संबंध नाही आहे.
हं.
पण जर चुकीचं होत असेल म्हणजे ज्या पद्धतीने ती कारवाई झाली त्या हॉलवरती आणि तिथे ते बॅनर पाडण्यात आला, तर ती कारवाई होती ती चुकीच्या पद्धतीने कारवाई झाली. म्हणजे काय बोलतात ना, आता उतावळा नव नवरा गुडघ्याला बाशिंग, तशा पद्धतीचं म्हणजे आता ते आढावा बैठक झाली, त्या आढावा बैठकीत आमदाराला आश्वासित करण्यात आलं की ते आम्ही कारवाई घेतो, पण ती कारवाई ॲक्च्युली मुळात घ्यायला पाहिजे होती दिवा प्रभाग समितीच्या दिवा प्रभाग समितीच्या हद्दीमध्ये तो भाग येतो आणि दिवा प्रभाग समितीमध्ये घ्यायला पाहिजे होता आणि ती कारवाई झाली ती चुकीच्या पद्धतीने झाली ना. कोणत्याही प्रकारची महासभेची त्या रस्ते डी पी रस्त्यासाठी हे झालेली आहे, म्हणजे परवानगी मिळालेली, महासभा मंजुरी मिळाली ना, कोणत्याही प्रकारे त्याचा एस्टिमेट बनवण्यात आलेला आहे ना, कोणत्याही प्रकारे त्या जे जागा मालक असतात त्याची एक प्रोसेस असते की त्यांना कम्पन्सेशन देण्याच्या संदर्भात, तर ते कम्पन्सेशन देण्याच्याबद्दल कोणत्याही प्रकारचं म्हणजे पत्रव्यवहार झालेलं नसताना डायरेक्ट तुम्ही कारवाई करता. आज तिथं जे हॉल होते त्या हॉलमध्ये ज्या म्हणजे आईवडिलांनी आपल्या मुलांच्या लग्नाच्या संदर्भात जो जे काही तिथं स्वप्न पाहिली होती त्यांनी तिथे पत्रिका छापलेल्या आहेत काही लोकांनी आणि त्यांचं पुढच्या आठवड्यात काही लोकांची लग्न आहेत, तर अशा लोकांनी आता काय करायचं आहे, त्यांना किती अडचणीचं होईल. तर अशा पद्धतीचा निर्णय घेत असताना महापालिकेने सुद्धा कोणाच्या म्हणजे एक क्या बोलते बंदर क्या जाने अद्रक का स्वाद, एका माकडाच्या सांगण्यावरून जर अशा पद्धतीने जर कारवाई करत असाल तर हे चुकीचं आहे. तुम्ही यापुढे विचार करा की एखाद्या कोणाच्या सांगण्यावरून जर अशा पद्धतीचं चुकीचं काम करत असाल तर ते करू नका. अशा पद्धतीचं चुकीचं काम करा करायला गेला तर भविष्यात तुम्हाला फार चुकीच्या गोष्टींना सामोरं जावेल जावं लागेल आणि त्याचा दुष्परिणामसुद्धा वेगळे वेगळे होतील, परिणाम वेगळे होतील. तर त्यासाठी महापालिकेच्या आम्हाला अधिकाऱ्यांना हेच सांगणं आहे की कोणाच्या सांगण्यावरून इथं कारवाई करू नका. तुम्हाला जे पटतं ते करा आणि जे काय करणार ते तुम्ही म्हणजे तुमच्या सु- सूडबुद्धीने न करता योग्य बुद्धीने करा, हेच आमचं सांगणं आहे.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बॅनर फाडल्यामुळे कुठेतरी नेते मंडळी आपल्याकडे आले होते. काय चर्चा झाली नेमकी, अधिकाऱ्यांकडून काय चुकी झाली होती, काय संदर्भात ती माहिती देणार?
माननीय उपमुख्यमंत्री माननीय श्री शिंदे साहेब यांचा वाढदिवसाचा बॅनर वाय जंक्शन येथील जे लग्नाचे हॉल आहेत त्याच्या प्रवेशद्वारावरती उंचावर लावलेला होता आणि काल सदर ठिकाणी तोडण्याची कारवाई क सुरू होत असताना सदर जो बॅनर आहे तो जे सी बीच्या साहाय्याने फाटला जाईल यासाठी आमचे कामगार वरती प्रवेशद्वारावर चढून तो बॅनर काढण्यासाठी चढले होते आणि तो काढताना तो कामगाराने खाली त्यांच्या हातातून खाली पडला. त्याच्या मागे महापालिकेचे या आमची कोणत्याही प्रकारचा असा उद्देश नव्हता माननीय शिंदे साहेबांचा अपमान करण्याचा. त्याबद्दल मी यापूर्वी जाहीर माफी मागितली. आमच्या कर्मचाऱ्यांकडून जे काही कृत्य अनावधानाने झालेलं आहे, जाणून बुजून कुठलाही प्रकार झालेला नाही. त्यामुळे परत मी एकदा परत माफी मागतो आणि यापुढे असा प्रकार होणार नाही याची मी खात्री देतो.
मुंब्रामध्ये इतर राजकीय पक्षांचे देखील बॅनर आहे, तुम्ही ते देखील उतरवलं नाही, परंतु हा महायुती म्हणून मुख्यमंत्र्यांचा किंवा माजी मुख्यमंत्री आणि आता जे उपमुख्यमंत्री यांचा तुम्ही बॅनर काढला तर बॅनर फाडला देखील गेलेला आहे. अधिकाऱ्यांनी कुठली चुकी झाली त्याच्यामध्ये?
ना, बॅनर फाटलेला नाही, तो आताही बॅनर आमच्या ऑफिसमध्ये जमा केलेला आहे, व्यवस्थित ठेवलेला आहे आणि इतरही जे काय प्रभाग समिती कार्यक्षेत्रात जे काही बॅनर लागलेले आहेत ते आमची दैनंदिन कारवाई नेहमीच सुरू असते.
लेखी स्वरूपात काय आपण दिलं त्यांना?
हे जे काही काल जी घटना झालेली आहे अनावधानाने त्याबाबत मी दिलगिरी व्यक्त करण्याचं पत्र त्यांना दिलेलं आहे आणि यापुढे असे प्रकार होणार नाही याची खात्री दिलेली आहे.
ठीक.
हिंदी हिंदी.